Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता वाजलेली आहे मॉर्निंगचे 11 वाजून 20 मिनटं आणि घरचे सगळे कामं झालेली आहेत. आता थोड्याच वेळात टिफिन पॅक करेल आणि आम्ही थोड्याच वेळात हॉस्पिटलसाठी जाऊ. तर आज होती बाबांची सर्जरी, पण ती झाली कॅन्सल. कॅन्सल म्हणजे ती उद्या होणार आहे, जस्ट because त्यांच्या ब्लडमध्ये व्हाईट ब्लड सेल्स जास्त काउंट असल्यामुळे आज सगळं ऑपरेट करतील, इंजेक्शन्स देतील, ते सगळं तो प्रमाण कमी करेल ब्लडमधला आणि मग उद्या ती सर्जरी होईल. तर प्रणव तिथेच होता रात्री. तर आता मी आईला घेऊन जाईल आणि जियानाला घेऊन जाईल. मग आई तिथे थांबेल, मग प्रणव, मी आणि जियाना आम्ही परत घरी येऊ. चला बघू आजचा दिवस कसा जातो. आणि ही आली, हिला आला असेल आवाज. आवाज आला? <laughs> चलायचं का? तुला कितीदा रेडी करून देते ग, तू तशीच तशी घाण. सगळं भात लावून ठेवला इकडे तिकडे. गंदी. <laughs>
त्याच्या डोक्याला लागून कदाचित एखाद दिवशी तिच्या रूम मधलं तिथं कारभार करते, तिथं आता नाही हेच लागलं तिला डोक्याला करणं
हो हो हो, ऐकतच नाही ना पण. जियाना परत लागलं, परत लागलं.
असं लागते तुला.
ऐकतच नाही. डॅडी नाही आहे, तू ऐकत नाही आहे ना? हा काय कसं लागलं हे? तू तर छान दिसत आहे का, पण ब्युटिफुल दिसत आहे तू. चल, 1 2 3 4 5 6 7 8.
ध्यानात बसते ना.
आणि माई माई माईला
मी कुठे बसू? कुठे बसू मी?
बसू दे ग, बरोबर बसली आपल्या जागेवर जाऊन.
सुट्टी आहे, हॉलिडे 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 आहे.
जरा स्कूलला का नाही गेली तू? हॉलिडे आहे की सुट्टी आहे? मस्त म्हणते सुट्टी आहे.
मॅडम बोलत असेल ना, कल सुट्टी आहे.
सुट्टी आहे. चला आम्ही पोहोचलोय हॉस्पिटलमध्ये आणि जियाना खूप एक्साइटेड आहे. तिला असं वाटतं की मॉलमध्ये आलो. <laughs> आजकालचे पोरं ना खरंच.
हो, आम्हाला welcome करता का?
चल. हा.
झोप बीप आली का?
हो हो, झोपलो ना.
चप्पल बिप्पल काढायला लागते.
आता ते इन्फेक्टेड बाबांना बाहेरही नाही.
फुलं आलंय.
जा फिरवून आणते तुला बघ.
बाहेर हॉलमध्ये चाला.
मॉल.
आज सुट्टी आहे तुला? सुट्टी.
सुट्टी सुट्टी आहे.
सकाळची चांगली सुट्टी आहे ना.
चला आम्ही चाललोय आता घरी. आई थांबल्या बाबांकडे, है ना जियाना? पण जियाना थोडी घाबरलेली होती, तिला असं वाटलं की बाबा मॉलमध्ये आहेत, पण बाबा निघाले हॉस्पिटलमध्ये. काय ग, आबा कुठे होते? आणि आबा बाबांना ओळखलंच नाही सगळ्यात आधी तिने.
अरे
बघशील प्रणव.
लागली गाडी आपली.
हो, काय लागलं, काय लागलं? अशा लागून गेलं. बरं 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 बरं. काय नाही, आबा आता स्ट्रॉंग होऊन येणार आहे 2 दिवसात घरी परत. हा ओके चल. संध्याकाळचे 6:30 आणि आता आम्ही जातोय जिममध्ये, because 2 दिवस झाले जिममध्ये नाही गेलोय आणि अजून जास्त गॅप नको व्हायला म्हणून मग आता जातोय आम्ही जिमला, because आज नाही जाऊ तर मग उद्या पण जिम तशीच पडेल आणि मग तर संडेच आहे. तर चला, प्रणवची धावपळ सुरू आहे. जियानाचा आवाज काही संपत नाही. काय खाते बाळा? परत म्हण, एकदा म्हण.
वर थांब चिमणी 2 मिनिटं. हो आखरी आखरी. चला तर दीपालीचा झालेला आहे टिफिन रेडी.
अरे
चटणी केव्हा केली ही?
आई काल घेऊन आल्या होत्या. एक मिनिट बाळा.
अरे वा. तर आज आहे मेथीची भाजी, वरण भात आणि चपाती.
वरण भात आणि चपाती.
आई बाबांचा डब्बा. आई आज थांबणार आहे हॉस्पिटलला, मग उद्या मॉर्निंगला मी जाईल.
हे देऊ का?
बॅग देऊन दे एक.
बॅग तर देते मी, हे देऊ का? हो, ताट वाटी वगैरे.
दिलाय ना मगाशी?
हो, मगाशी दिलं होतं, पण ते मगाशी जेवले सगळं.
हा ठीक आहे. हो, तर धुवून घेतात ना तिथे. चला तर हा टिफिन दीपालीने दिलेला आहे आईबाबांसाठी, मी घेऊन जातोय आता. आज आईचा तिथे स्टे आहे, तर आई थांबणार आहे आणि उद्या सकाळी मी परत जाणार आहे, कारण उद्या आहे सर्जरी. तर कारण मी काल थांबलेलो होतो आणि मला आज ऑफिसचे कामं, जिम ह्या सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे मी घरी आलो, फ्रेश झालो आणि आता जातो. बाबांना कसं वाटत ते सुद्धा विचारतो. तर तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा.
बहुत प्यारी कॉलोनी बना है, बहुत औसम है।
हां,
इसका कंस्ट्रक्शन चालू
लकीली मला जे कॅब ड्रायव्हर्स आहेत ते आमच्या सोसायटीमध्येच भेटले, तर त्यामुळे लवकर मिळाली, नाहीतर मोस्ट ऑफ the time बाहेर जाऊन पिक करावी लागते, आतमध्ये यायला थोडा त्रास होतो त्यांना. त्यामुळे तर एक ड्रॉप होता त्यांचा, त्यांच्यामुळे ते मला आतमध्ये मिळाली आणि एकदम विंग जाऊन मला ती कॅब मिळाली आहे. चला तर आम्ही आता निघालेलो आहे.
से मिलके welcome.
चलो, thank you so much. क्या नाम है भैया आपका?
मेरा कजीम शेख.
अच्छा लगा आपसे मिलके.
चलो चलो welcome.
मैं thank you.
चलिए, और पापा अच्छे हो जाएंगे जल्दी.
हाँ, thank you so much.
Welcome.
<laughs> चला तर मी पोहोचलेलो आहे आणि जे मला आता कॅब ड्रायव्हर मिळाले, त्यांची सिच्युएशन खूप काही वेगळी होती, ते ते पूर्ण डिस्कस करत होते. त्यांचं बर्डीला दुकान होतं आणि अनफॉर्च्युनेटली त्यांना कॅन्सर झालं, त्यांची आईची तब्येत खराब झाली, 60 ते 70 लाख रुपये त्यांना लागले, त्यांना ते दुकान रेंटवर टाकावी लागली आणि आज कॅब चालवावं लागत आहे. तर अशी सिच्युएशन कधी पण कोणावर पण येऊ शकते आणि अनसर्टनिटी आहे ह्या सगळ्या गोष्टी, तर आपण त्या गोष्टींसाठी प्रिपेअर पाहिजे. तर ते आज कॅब चालवत आहेत, त्यांचे ड्रीम्स काही वेगळे होते आणि एकदम ड्रास्टिकली गोष्टी चेंज झाल्या.
हा, लोणचं पोळी द्या. हं? हा, लोणचं पोळी.
तुझी टमी दाखवून ना एकदा माई.
अरे बापरे, हो मस्त झाली, टमी टमी झाली.
टमी टमी.
हा, छान झाली.
जेवली का?
हो, जेवली, लोणचं खाल्लं.
हे आबा बघ,
जेवण झालं तुझं? जेवण झालं. Very good.
बुई दाखवा तुमचं बुई.
हा.
हे बघ जियाना.
<laughs> कसं केलं? हा केलं.
<laughs>
<laughs> जियाना, काय झालं? हा, बू झालं.
घरी पोहोचलेलो आहे आता. जियाना, मी आणि दीपाली करू डिनर. आई बाबा सुद्धा तिकडे डिनर करतील आणि मग उद्या आहे सर्जरी. तर चांगली सर्जरी होणार आहे, लवकरात लवकर रिकव्हरी होणार आहे. चला तर मग घरी जातो. दीपाली आणि जियाना काय करते तुम्हाला दाखवतो.
आईचा इकडे पसारा.
आपलं पार्सल नाही आहे. मी उघडलं आधी, मी म्हटलं की असं तर मला वाटलं की तो चॉपिंग बोर्ड आहे.
हा हा हा
मग मी उघडलं, तिचं आधी ऐकून काय काय
हो बेटा, छान आहे का तुझे कपडे? मम्माच आहे ते. हा.
मी म्हटलं, मग मी उघडलं, मला वाटलं चॉपिंग बोर्ड आहे. मी उघडलं, म्हटलं हे फ्रेम्स तर मी काही ऑर्डर केल्या नाही. मग मी त्याच्यावर नाव बघितलं, 1804चं आहे ते. तर त्यांना नेऊन तू देऊन दे सगळ्यात आधी.
अच्छा, आताच नेऊन देतो मी.
हां, आणि त्यांना म्हण की आमचे खूप सारे पार्सल चालले म्हणून चुकून उघडण्यात आलं बा. म्हणजे मी नाव सुद्धा नाही, आणि इतक्या बारीक याच्यामध्ये लिहिलंय बघ 1804.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, त्यांना नेऊन देतो मी आत्ताच लगेच.
ते नेऊन दे. हा.
ठीक आहे, तर उद्याचा प्लॅन.
काय हे आईंसाठी ऑर्डर केले, छान आहे.
अरे वा, छान आहे, रिअली नाईस. तर दीपालीने आईंसाठी केल्या कुर्ती ऑर्डर, ड्रेस.
ड्रेस हे आई घालेल तेव्हा तुम्हाला दिसेल.
बरं, तर उद्याचा प्लॅन असा आहे, उद्या बाबांना 8 AMच्या अगोदर आपल्याला नाश्ता द्यायचा आहे.
अच्छा.
तर जेव्हा आपण जिमला जाऊ त्याच्या अगोदर तू बनवून घे, ठीक आहे? तू उतरून जाशील, जियानाला घेऊन मी चाललो जाईल हॉस्पिटल. तू तोपर्यंत तुझं कुकिंग कर, हां, आणि मग मी देऊन येतो हे त्यांना.
स्वयंपाकच करेल. हा चालेल. हा हा.
चला तर आमचं झालेलं आहे जेवण आणि उद्याचा आहे क्रुशियल डे, कारण उद्या आहे बाबांच्या पायाची सर्जरी. तर ती मॉर्निंगऐवजी दुपारी 2 वाजता होणार आहे. आणि येस, थोडं नर्वससुद्धा वाटत आहे आणि थोडं असं वाटत आहे की त्यांचा त्रास कायमचा निघून जाईल, ते आमच्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण आम्ही त्यांना कुठेच फिरायला घेऊन जाऊ नाही शकत आहे. तर बघू उद्याचा दिवस कसा जातो आमचा आणि कसा आम्ही सगळा तो वेळ काढतो तिथे, कारण सर्जरीला पण भरपूर वेळ लागणार आहे. जसं माझं डॉक्टर साहेबांसोबत बोलणं झालं, तर त्याला एक पर्टिक्युलर ते रिप्लेसमेंट आहे एक प्रकारचं नीचं, तर त्याला वेळ लागतोच. तर तेवढा वेळ, त्यानंतर बाबा येतील आणि मग तो वेळ तो खरंच बघू. आणि जसं कॅब ड्रायव्हर दादाची मी स्टोरी ऐकली, तुमच्यासोबत शेअर केली, तर अनसर्टिनिटी कधी पण येऊ शकते, तर त्यासाठी आपण प्रिपेअर राहायला पाहिजे. तो इतका वेल्दी व्यक्ती होता आणि एकदम आज कॅब चालवायला आला, तर खरंच ऐकून आश्चर्य वाटतं की आपण प्रॉपर नियोजन आणि प्लॅनिंग नाही केली लाईफची, तर अशा इन्सिडेंट्स आपल्या लाईफमध्ये येऊ शकतात. तर योग्य तो फायनान्स, योग्य ते लाईफ इन्शुरन्स आपल्या स्वतःचं, फॅमिलीचं काढून ठेवायला पाहिजे आणि अशा अडचणीच्या वेळेस नक्की ते कामात येतं आणि आपला जो आपली सेविंग केलेली पैसा आहे किंवा जो आपण फ्युचरसाठी प्लॅन केलेला पैसा आहे तो असा वेस्ट होत नाही. चला तर मग तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.